चला तर आज बनवणार आहोत आपण मटण बिर्याणी. त्यासाठी मी एक किलो मटण असं स्वच्छ असं धुवून घेतलंय. त्यामध्ये एक वाटी दही घातलंय. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली. एक चमचा असं हळद घालून घेतले. एक चमचा तिखट घालायचं आहे आणि अडीच चमचे असे बिर्याणी मसाला घातला आहे. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची एक चमचा मोठा चमचा घालून घेतला आहे. यामध्ये मी चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली. पुदिनाही बारीक असा चिरून घेतला आहे. त्यानंतर मी यामध्ये आता खडे मसाले घालणार आहे. त्यासाठी दोन तमालपत्र, तीन लवंगा, चार काळ्या मिऱ्या, दोन कर्णफूल, एक मोठी इलायची, चार हिरव्या इलायच्या आणि एक इंच असा दालचिनीचा तुकडा आणि एक मोठा चमचा शहाजिरं. हे सगळं मी आता एकत्र करणार आहे. चांगलं चांगलं चमच्याने असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्या मटणाच्या प्रत्येक कणाला जर हे मिश्रण लागलं की चांगलं मॅरिनेशन होईल आणि असं मुरलं की त्याला भरपूर सारी चांगली चव येईल. आणि साधारणतः मी कांदा तीन ते चार असे कांदे तळून घेतले होते, त्याचं तेल राहिलं होतं पाऊण पाऊण वाटी, ते मी यामध्ये घालून घेते. चवीपुरतं मीठ मी दोन चमचे असं चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. हे चांगलं एकजीव परत करायचं आहे.
हे चांगलं एकजीव झाल्यानंतर याला मी अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनला ठेवून दिलं होतं. त्यानंतर मी एक किलो असा तांदूळ घेतला आहे. तांदूळ असा स्वच्छ तीन पाण्याने धुतला आहे आणि आता त्या तांदळाला जेवढं पाणी बुडेल तेवढंच पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. साधारणतः मी अर्धा तास हे पाप तांदूळ भिजत ठेवलेत. त्यानंतर मी एक पातेलं असं गॅसवर चढवलं आहे. त्यामध्ये मी हे मॅरिनेशन झालेलं मटण टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक टोमॅटो असा कापून घेतला आहे आणि घालून घेतला आहे. त्यामध्ये मी तीन ते चार असे कांदे असे तळून घेतले होते. ब्राऊन होईपर्यंत कांदा असा तळून घ्यायचा आहे आणि आता हे कुरकुरीत असा कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व आता एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलं एकत्र झाल्यानंतर मी या याला शिजवण्यासाठी असं पाणी टाकून घेतलं आहे. मटण चांगलं शिजेल इतपत मी याला शिजवून घेणार आहे. आता याला उकळी काढून घ्यायची.
उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. नंतर यामध्ये गॅसवर मी एक पाणी तापायला ठेवलं होतं. पाणी चांगलं असं कडकडीत तापून दिलं आहे. त्यामध्ये चार तमालपत्र, दालचिनी, तीन लवंगा, शहाजिरे असे मी खडे मसाले घालून घेतलेत. त्यामध्ये अर्धा चमचा अर्धा लिंबू असा पिळून घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ दोन चमचे मी असं मीठ घालून घेतलं आहे. हे पाणी असं चांगलं कडकडीत असं तापलेलं आहे. त्यानंतर मी एक मोठा चमचा असं तेल घालून घेणार आहे. यामध्ये मी असे तांदूळ घातलेत. तांदूळ चांगले निस पाणी निचरून ठेवायचेत आणि मग ते त्यामध्ये घालून घ्यायचेत. पाणी उडू नये म्हणून मी थोडे थोडे तांदूळ घालून घेते. सर्व तांदूळ मी असे घालून घेतलेत आणि मोठा गॅस करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी असं तेल घालून घेतलंय. चमच्याच्या साहाय्याने चांगले हलवून घ्यायचेत, कारण खाली तांदूळ लागण्याची शक्यता असते म्हणून चांगले ढवळत राहायचेत. साधारणतः तांदूळ सत्तर सत्तर पर्सेंट असा शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर हे मटण असं शिजत आलंय. शिजल्यानंतर याचं पाणी असं जेमतेमच ठेवायचं आहे आणि हा शिजवलेला असा मी तांदूळ असं यामध्ये घालून घेतला आहे. सत्तर पर्सेंट असा तांदूळ शिजलेला होता, त्यामुळे मी असा घालून घेतला आहे.
तांदूळ जास्त शिजवायचा नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. असा तांदा तां भाताचा असा लेअर करून घेतला आहे. त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली. दोन ते तीन चमचे इतपत मी असं साजूक तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे साजूक तुपाची चांगली टेस्ट उतरेल. त्यामध्ये मी आता थोडासा खाण्याचा लाल रंग असा टाकून घेणार आहे. यामध्ये माझ्याकडे केशर आणि दूध दुधाचा वापर मी केलेला नाही. हा खाण्याचा कलर आहे, त्यामुळे खाण्याचा कलर थोडासा शिंपडून घेतला आहे. आता याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकणातून हवा जाणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आपलं मटण आणि तांदूळ शिजायला मदत होईल. आपला अशी असा भात आणि बिर्याणी दोन्ही आपले शिजून झाले. थोडासा तांदूळ चेक करून पाहायचा, आपला तांदूळ शिजला की नाही. थोडासा तांदूळ असा हाताने दाबला गेला किंवा कट झाला की आपला तांदूळ शिजला असा समजून घ्यायचं. चला, आपली मटण बिर्याणी अशी आपली तयार झाली. आता मी एका प्लेटमध्ये याला सर्व करणार आहे. हलक्या हाताने अशी मी मटण बिर्याणी सजवून घेतली. त्यावर पुदिन्याची पानं अशी घालून घेतली. कांदा आणि टोमॅटोसह सर्व सर्व केले. आपली मटण बिर्याणी आपली अशी तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल.